कर्जत मतदारसंघामध्ये अनेक लोक ही अतिउत्साही झालेली आहेत आणि उड्या मारत आहेत, परंतु त्यांचं भविष्य काय आहे? कर्जतचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा आहे. मी छातीला कमळ लावून फिरायचो, अरे म्हणजे काय होतं? पण आता दिवस बदलले. आज भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला आहे. व्यासपीठावर बरीच लोक आहेत, त्याच्यामुळं एवढे मी नाव घेत नाही. तरी सन्माननीय व्यासपीठ, आज आपण पाहतोय की कर्जत मतदारसंघामध्ये अनेक लोक ही अतिउत्साही झालेली आहेत आणि उड्या मारत आहेत, परंतु त्यांचं भविष्य काय आहे ते तुम्हाला सांगू शकत नाही. त्यांचं उद्या काय होणार ते त्यांना माहीत नाही. परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सांगू शकतो उद्या काय होणार आहे. उद्या नरेंद्रजी मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान होणार आहे. उद्या या कर्जत नगरपालिकेमध्ये भाऊ आल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आपल्याला पाहायला मिळणार आहे. खोपोली नगरपालिकेची पण ती स्थिती आहे. माथेरानची आपण आधी केलेली आहे, आता सोने पे सुहागा झाला. या तिन्ही नगरपालिका कर्जत मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि त्यापुढे आपण जाऊ भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषदा. नरेश पाटील आले आणि त्यांच्यासोबत आमचे मित्र संदीपजी पाटील आले. त्यांच्याकडे मी बऱ्याच वेळा गेलो होतो. ते मला म्हणायचे का मला पण यायचे, पण त्याला थोडा वेळ येऊ दे. वेळ आली, त्याच्यामध्ये नरेश पाटलांची जिल्हा परिषदेची सीट ही आज कन्फर्म झालेली आहे. तिथून आपण 100% विजय मिळवणार आहोत. कर्जतमध्ये चार जिल्हा परिषदा भारतीय जनता पार्टी जिंकेल. आणि एवढं सगळं झाल्यानंतर तुमच्या मनात जे आहे, आमच्या मनात जे आहे तेच होणार आहे. कर्जतचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा आहे. आज विश्वासाने असं सांगायचं वाटतंय की मी फिरायचो, कार्यक्रमात फिरायचो, खेडोपाडी फिरायचो, तेव्हा लोकांना सांगायचो की भविष्यात भारतीय जनता पार्टीचा या मतदारसंघात आमदार आहे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद सदस्य आहे. तेव्हा लोक मला हसायचे, टिंगल करायचे, मी छातीला कमळ लावून फिरायचो, अरे म्हणजे काय फिरायचो. पण आता दिवस बदलले. आज भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला आहे.
ज्यांना काय बोलायचे ते बोलतील, राजकीय टीका करतील, त्यांना करू द्या, परंतु आपण गाफील राहता कामा नये. भाऊ, आपल्याला फक्त पक्ष प्रवेश घेऊन चालणार नाहीये. विक्रांतजी आमच्या 4 दिवसाला बैठका घेतात, दर 4 दिवसाला. प्रदेश अध्यक्षांनी आम्हाला सतत सांगतात का आपला विजय होणार आहे, पण तो महाविजय झाला पाहिजे. त्या दृष्टीने तुम्ही प्रत्येक मतदारसंघात काम करा आणि तो आपल्याला महाविजय मिळवायचा असेल तर येणाऱ्या 9 तारखेपासून एक महिना मी स्वतः आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी घेऊन, भावनासोबत घेऊन आणि त्यांची सर्व सहकारी सोबत घेऊन प्रत्येक बूथवर जाऊन त्या बूथची परिस्थिती पाहून तिथं बूथ सक्षम करून त्या बूथ आपला कसा 51% पेक्षा जास्त मतं घेईल असं नियोजन आपल्याला करावं लागेल. आणि त्यानंतर जी परिस्थिती या मतदारसंघात आपल्याला दिसेल ती ना भूतो ना भविष्यती असेल. भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार आहे, पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे असणार आहे, तरी आपण गाफील राहून चालणार नाही. तर आपला देखील त्याच्यामध्ये पंतप्रधान करण्यामध्ये, मुख्यमंत्री करण्यामध्ये, नगरसेवक करण्यामध्ये आपला कुठेतरी खारीचा मोठा वाटा आपला असायला पाहिजे. त्या पद्धतीने आपण काम करण्याची गरज आहे. संघटन मजबूत करावं लागेल तेव्हा आपण विजय मिळवू, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये भाऊंच्या नेतृत्वात आणि रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे प्रशांतदादा असतील, यांच्या नेतृत्वात आपण मोठ्या विश्वासाने आपण पक्ष प्रवेश करत आहात. त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक या मतदारसंघाच्या वतीने स्वागत करतो. आपण पाहतो भारतीय जनता पार्टी, ते एक तुम्हाला उदाहरण मी देतो. ही फक्त पार्टी नाही तर परिवार आहे. आणि पार्टीतला प्रत्येक कार्यकर्ता जेव्हा फोन करतो तेव्हा तो हॅलो बोलत नाही, तो जय श्रीराम बोलतो. तो माणूस प्रत्येक जण म्हणजे तुमच्या माझ्याकडून दिवसातून 100 वेळा श्रीरामांचं नाव येतं. इतर मित्रांचं काम करत हॅलो नमस्कार असं नाही, इतर पहिला माणूसच बोलतो जय श्रीराम साहेब, जय श्रीराम साहेब. तर दिवसातून 100 वेळा तरी आपलं देवाचं नाव त्या निमित्तानं आपल्या तोंडातून निघतं आणि त्यांचं आपल्याला चिंतन होतं. आज या कार्यक्रमानिमित्त आपण सर्व आलात आणि या पक्षामध्ये, या परिवारामध्ये आपण आज मोठ्या विश्वासाने आमच्याकडे सामील होतात, त्याबद्दल मी आपलं मनापासून स्वागत करतो.